नमस्कार शेतकरी मित्रांनो, Suyash Krushi या यूट्यूब चॅनलला आपलं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सिंजेंटा कंपनीच्या स्कोर या बुरशीनाशकाविषयी आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. स्कोरचं वापरण्याचं प्रमाण असेल, त्याबरोबरच आपण आपल्या पिकामध्ये कोणत्या स्टेजला किंवा कोणत्या बुरशीजन्य रोगांच्या नियंत्रणासाठी आपण स्कोरचा वापर करू शकतो, तसेच आपण कशा पद्धतीने त्याचा वापर करावा की ज्यामुळे आपणाला चांगल्या पद्धतीने रिझल्ट हा आपल्या पिकामध्ये दिसून येईल. तर चला आपण आजचा व्हिडिओ सुरू करूया. स्कोर की जे एक आपणाला आंतरप्रवाही बुरशीनाशक पाहायला मिळते, म्हणजेच हे एक सिस्टमॅटिक बुरशीनाशक आपणाला पाहायला मिळते. याचा वापर आपण प्रामुख्याने भाजीपाला पिके, त्याबरोबरच इतर पिकामध्ये ऊसासारखं पीक असेल किंवा फळशेतीमध्ये, तसेच आल्यासारखं पीक असेल किंवा हळदीसारखं पीक असेल, याच्यामध्ये आपण बुरशीजन्य रोगांच्या नियंत्रणासाठी आपण स्कोरचा वापर हा करत असतो. स्कोरमध्ये आपणाला डायफेनकोनॅझॉल हा आपणाला 25% EC म्हणजेच इमल्सिफायबर कन्सन्ट्रेटेड या फॉर्म्युलेशनमध्ये आपणाला आढळून येतो. आपण भाजीपाला पिकामध्ये प्रामुख्याने करपा असेल, भुरी असेल किंवा आपणाला जर आपण स्कोर कवचचे जर कॉम्बिनेशन घेतलं तर आपणाला बॅक्टेरियल करप्यावर सुद्धा चांगल्या प्रकारे कंट्रोल हे मिळवून दिलेलं पाहायला मिळतं. त्याबरोबरच याच्यामधून जो झोल ग्रुप आहे तो गेल्यामुळे आपणाला थोडी पिकाची वाढ थांबलेली किंवा काळोखी निघालेली पाहायला मिळते. ज्यावेळी अतिरिक्त वाढ होत आहे त्यावेळीसुद्धा आपण स्कोरचा वापर हा फवारणीद्वारे आपल्या पिकामध्ये वाढ नियंत्रण करण्यासाठी करू शकतो. त्याबरोबरच आपण याच्यासोबत कॉन्टॅक्टमध्ये मग तुम्ही कवच असेल, अँट्राकॉल असेल, M45 असेल किंवा Z78 असेल, यापैकी कॉन्टॅक्टमधील बुरशीनाशकातसुद्धा याच्यासोबत हा वापर करू शकता. तर स्कोरचं वापरण्याचं प्रमाण काय किंवा कोणत्या स्टेजला वापर करू शकता आपण? ज्यावेळी आपल्या प्लॉटमध्ये प्रामुख्याने अतिरिक्त वाढ होत आहे किंवा ज्यावेळी आपणाला करपा असेल, तांबीर असेल किंवा भुरीचा जो अटॅक जाणवतो त्याच्या नियंत्रणासाठी आपण प्रामुख्याने स्कोरचा वापर हा करू शकतो. तसेच आपल्या सर्वांच्या परिचयाचे असेल किंवा सर्वांना माहीत असलेलं कॉम्बिनेशन की ज्याचा आपण स्कोर कवच म्हणजे एक आंतरप्रवाही बुरशीनाशक व एक कॉन्टॅक्ट बुरशीनाशक याच्या वापरामुळे आपणाला प्रामुख्याने चांगल्या प्रकारे जे बुरशीजन्य रोग आहेत त्याच्यावर चांगलं नियंत्रण मिळालेलं पाहायला मिळतं. भाजीपाला पिकामध्ये याचं वापरण्याचं प्रमाण प्रति लिटर पाण्यासाठी आपणाला अर्धा ml score वापरायचा आहे. जर त्याच्यासोबत कवच वापरणार असो तर 1.5 ते 2 ग्रॅमपर्यंत कवच वापरू शकतो. अँट्राकॉलसुद्धा 1.5 ते 2 ग्रॅमपर्यंत किंवा M45 असेल, Z78 असेल, कुमानेल असेल याचा वापर हा आपण प्रामुख्याने पिकामध्ये करू शकतो. तसेच आपण वापर केल्यापासून आपणाला 4 ते 5 दिवसामध्ये आपल्या पिकामध्ये मिळालेला रिझल्ट असेल किंवा झालेला बदल हा आपणाला पाहायला मिळतो. ज्यावेळी आपण स्कोरचा वापर करतो त्यावेळी आपणाला प्रामुख्याने आपल्या पिकामध्ये थोड्याफार प्रमाणात वाढ थांबणे, त्याबरोबरच चांगल्या प्रकारे आपणाला पिकामध्ये बुरशीजन्य रोगावर चांगलं कंट्रोल मिळालेलं पाहायला मिळतं. हे आंतरप्रवाही बुरशीनाशक असल्यामुळे आपणाला पिकामध्ये आतमध्ये शिरकाव करून प्रामुख्याने बुरशीजन्य जे स्पोर आहेत किंवा बुरशी जे स्पोर आहेत त्यांना मारून टाकण्याचं काम हे करतं, की ज्यामुळे आपणाला चांगलं कंट्रोल असेल किंवा जास्त काळ आपणाला चांगल्या प्रकारे कंट्रोल मिळालेलं पाहायला मिळतं. तर चला, आपणाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटच्या माध्यमातून जरूर कळवा. तसेच जर आपण चॅनेलला प्रथम आला असाल तर चॅनेल नक्की सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक व शेअर नक्की करा. धन्यवाद.